सांगली येथे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बारा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासह सर्व तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन होण्याची माहिती शेतकरी संघटनेने दिली आहे. सांगली शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या या मागणीसाठी बारा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासह सर्व तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन आणि मंगळवार दिनांक तेरा जून रोजी महामार्ग रास्ता रोको व मिरज येथे रेल रोको करण्यात येणार आहे, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते महेश खराडे व किसान सभेचे उमेश देशमुख यांनी दिली आहे. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटना, किसान सभा, स्वाभिमानी विकास आघाडी, हमाल पंचायत, जनता दल, शेकाप, शिवसेना, मनसे, भाजप, आगामी विकास पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सुधार समितीसह सर्व पक्ष आणि सर्व सामाजिक संघटना सहभागी होणार आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, स्वामीनाथन आयोगांच्या शिफारशी लागू करा, शेतकऱ्यांना पेन्शन द्या, शेतीमालाला हमीभाव द्या आदीसह अन्य मागण्यांसाठी जिल्ह्यात टाळे ठोको, शहर बंद, दूध बंद, रास्ता रोकोसह अन्य आंदोलने करण्यात आली. नाशिक येथे झालेल्या सुकाणू समितीच्या बैठकीतील निर्णयानुसार जिल्हाधिकारी कार्यालयासह सर्व दहाही तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयासमोर सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मिरज येथे रेल रोको आंदोलन करण्यात येणार आहे. रेल रोको आंदोलन तसेच महामार्ग रोखण्यात येणार आहे. मिरज पंढरपूर सांगली इस्लामपूर कोल्हापूर कराड महामार्ग रोखण्यात येणार आहे.